नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपण पाहत आहोत या घडीची सर्वात मोठी बातमी. डॉक्टर सुजय विखे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. डॉक्टर विखेंच्या प्रवेशामुळे अनेक राजकीय हालचालींना वेग आला. अनेक ठिकाणांहून विखेंच्या प्रवेशाबाबत प्रतिक्रिया येत आहेत. मात्र सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात अहमदनगरचे खासदार दिलीप गांधी काय म्हणतायत.
आज आत्ताच भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर सुजय विखे यांचा प्रवेश झालेला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा किंवा जनसंघाच्या स्थापनेपासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे आणि उद्या पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. आणि एक असं की आता पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या अनुसरून पुढच्या वाटचालीचा आम्ही विचार करतो आहोत आणि त्याचप्रमाणे <clears throat> पुढची काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल ती योग्य वेळी मी आपल्याला देईल, एवढंच आजच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेल. धन्यवाद. नाही, मी आता एक असं आहे ना की आता जो निर्णय आत्ता झाला आहे त्या निर्णयाला अनुसरूनच मला बोलायचं आहे आता. तर मागे काय इतिहास पाहून काय उपयोग होणार नाही. वर्तमान काळ काय आहे आणि वर्तमान काळात काय निर्णय झाला तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित की मी जनसंघापासून तर आत्तापर्यंतची भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. मला या भागातल्या जनतेनं एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा लोकसभेत पाठवलं. या भागातल्या जनतेलाही मी फार धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि आजही माझ्यासाठी तर आम्ही पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून माझे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते. पुढच्याही कालखंडामध्ये मी माझ्या या परिसरातला, जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या, देशातल्या कार्यकर्त्याचं काम करण्याची माझी मानसिकता असल्यामुळे पुढच्याही कालखंडामध्ये या भागातल्या जनतेनं जे माझ्या प्रेम दाखवलं त्या ऋणात मी राहू इच्छितो आणि त्यांचं काम जे जे पडेल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, एवढाच विश्वास आपल्या माध्यमातून सर्व आम्ही आमच्या या जिल्ह्यातल्या जनतेला देऊ इच्छितो.
तर आपण जनसंघाचा कार्यकर्ता आहे, खूप पूर्वीपासूनच आपण भारतीय जनता पार्टीत आहे आणि यापुढेही राहणार असं मत खासदार दिलीप गांधी यांनी व्यक्त केलंय. मात्र डॉक्टर विखेंच्या प्रवेशानं खासदार गांधी यांची उमेदवारी मात्र धोक्यात आली आहे यात शंका नाही. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.